आणि पार झाल्यानंतर पुन्हा पैसे मिळेनात, धंदे त्याचे सगळे वाढले, नको ते धंदे सगळेच करू लागला तो. आणि मग तो बापाला मारू लागला. कुणाला? बापाला मारू लागला. आता बापाकडे पैसेच राहिले नाही तर काय करतील? शेवटी त्याला असं वाटलं की जे साधू संत सांगत होते तीच खरं होतं, मुलगा नव्हता तोच बरा होता, आता मुलगा झाला तर मारतो. म्हणजे साधूने सांगितलं तुम्हाला ऐकू आलं नाही, तुमच्या लक्षात आलं नाही. म्हणजे एखादा साधूने एखादी गोष्ट सांगितली तुम्ही ऐकत नाही, त्याचा काय उपयोग नाही त्याचा, काही सांगत असते, अहो असले साधू दिसते, काही सांगत असते, लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर हा रोज मारू लागला. पुन्हा त्या मुलाकडे गेला, जो चांगला मुलगा माणूस त्याच्याकडे जातो, बाप त्याच्याकडे गेला, म्हणलं असं असं झालं. ते म्हणले आता तुम्ही काय करता, तुमचं वय झालं, मुलगा म्हणतो तो गोकर्ण म्हणतो, आता तुम्ही जा गंगेच्या तीरी जा, ते एक झोपडी बांधा आणि नामस्मरण करा, त्याच्याशिवाय आता तुमच्याकडे पर्याय नाही. मग त्याने मुलांचं ऐकलं आणि तो गेला तपश्चर्या करू लागला. त्यात ते गेल्यानंतर तो मानस पूजा करू लागला. काय करू लागला? मानस पूजा एक असती, माहीत आहे का तुम्हाला? सांगा. हा, मनातले मनात. मग नाही सांगण्याची गरज नाही मला, बोला जा पटापट, बाकीचं सगळं शांतच. सांगू का नको?
सांगा की सांगा, ज्याला माहित नाही त्याला कळतंय ना.
पूजेचे प्रकार दोन असतात. एक प्रत्यक्षात आपण जी पूजा करतो ती एक, आणि एक मानस पूजा असते. ती मानस पूजा पहाटे चार वाजता सहसा करायला पाहिजे. किती वाजता? चार वाजता करायला पाहिजे. आणि ती मानस पूजा असताना एक सेठजी होते, म्हणजे तुम्हाला प्रमाण देऊन सांगितलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सेठजी एका ब्राह्मणाला म्हणाले की देवा, मला अशी पूजा सांगा की मला एक पैसा सुद्धा खर्च आला का नाही, बिना पैशाची. ते म्हणले काही हरकत नाही, तुला काहीच लागणार नाही, तू काय कर, फक्त मानस पूजा कर आणि मी सांगेल तू का तुला कोण आवडतो? तो म्हणला कृष्ण आवडतो, बालकृष्ण, लहान कृष्ण आवडतो. मग ती मूर्ती समोर आणायची. किती? चार वाजता स्नान वगैरे करून गंगेला कुठं जे स्नान करायचे ते, आणि ती मूर्ती समोर असून त्याला स्नान घेत, म्हणजे मनानच मनात मी स्नान घालायलो, दह्यानं घालायलो, तुपानं घालायलो, फळानं घालायलो, बेसन, नुसतं म्हणत राहायचं, काही करायचंच नाही नुसतं. मग सोन्याचं, मग ते ते सिंहासन सोन्याचं, कपडे सोन्या, तुम्हाला काय म्हणायचं म्हणा ना, तुमच्या तुम्हाला जी इच्छा असेल ते म्हणायचं, करायचं तर काही नाही, फक्त मानस पूजा तंत्र त्या लक्षात त्या मूर्ती समोर ठेवून करीत राहायचं. मग ते नैवेद्य कशाचंही दाखवा, पेढ्याचा दाखवा, फलाचं काय, बिस्ताचं दाखवा, सगळं करायचं. असं करीत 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 हळूहळू पहिल्यांदा त्याला नको वाटलं, पण त्याची त्याला गोडी लागली, कारण ते पैसा काही खर्च करायचाच नाही ना, नुसती गोडी लागली, इतकी गोडी लागली की गोडी सरासरी तो बारा वर्षापर्यंत त्याने ही मानस पूजा केली. किती वर्षापर्यंत?
मग त्या मानस पूजेला काही लागलं का? नाही. आता लागल्यानंतर मग एके दिवशी बारा वर्ष झाल्यानंतर त्या सेठजी तर सेठजीच एक दिवशी सहज त्याला असं वाटलं की साखर जास्त घेतलेली मी. काय वाटलं त्यांना? दिली होती का त्यानं? फक्त साखर टाकली, पण त्याला वाटलं साखर जास्त टाकली, आता साखर काढून घ्यायला पाहिजे. <laughs> त्याच्या मनामध्ये तो विचार करू लागला आणि मग त्याने साखर घेण्यासाठी वाटी बघितलं, वाटी बी नाही, आता काहीच नाही, नसतंच काही नसते तर वाटी बघितलं. पुन्हा तितक्या देवाला असं वाटलं, कृष्णाला असं वाटलं की बारा वर्षापासून माझी तो तपश्चर्या करतो, बारा वर्षापासून माझी, जाऊ दे हे म्हणत असेल थोडा भोळा असेल. आणि म्हणून प्रसन्न झाले आणि म्हणले, अरे तू आतापर्यंत तुम्हाला काहीच दिलं नाहीस आणि साखर कुठली जास्त पडली, साखर कुठली जास्त पडली मला सांगा, काय दिलंस तू मला आतापर्यंत? फक्त तू मनानं म्हणत होतास तरी तू साखर काढून घ्यायलास आणि वाटी पळत होतास, तरी पण तुझ्या या भोळ्या भावाला मी प्रसन्न झालो. आणि काय झालं? आणि त्याने त्याला आशीर्वाद दिल्याबरोबर खरोखरच त्या दिवसापासून तो सेठजी पूर्ण घरदार सोडून संन्यासी झाला. एक अशी पद्धत असते. म्हणून तुम्ही फक्त नित्य नियमानं करावं. मी काय म्हणतो, नुसती पूजा नियमानं करा माया. तुळशीचं पाणी सकाळी न स्नान केल्याबरोबर चहा न पिता तुम्ही करा ना माया, तुम्ही करून बघा, काही दिवस करून बघा, तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय. नियम नसल्यावर काही परमेश्वर पावत नाही, लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. नियम करा तुम्ही, साधं एक दिवस सकाळ दररोज तुळशीला पाणी घाला, बस एवढाच नियम करा. फक्त चहा प्यायचा नाही, पाणी प्यायचं नाही, नुसतं स्नान केलंस, त्याची पूजा करायची, नंतर तुम्हाला काय करायचे तर एक माळ जप करा. ज्यां ज्यांनी गुरु केला असेल त्यांनी नसलं सांगितलं तर मी त्यांच्यातर्फे सांगतो की एक माळ जप करा, निश्चित तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण नियम, मी काय सांगतो, नियम, नियमाशिवाय उपयोग नाही. मग आता कोण कोण करतं दररोज सांगा पूजा? एक दोन तीन नित्य नियमाने केली पाहिजे माय. मग निश्चित मला वर्ष सहा महिन्याला काहीतरी तुम्हाला चमत्कार झाल्याशिवाय राहणार. तुम्ही लगेच आज केलं तर उद्या होणार नाही, पण मी आश्वासन देऊ शकतो की काय पुढच्या वर्षी पुन्हा मला इथे यायचेच नाही, पण तुम्ही मला विचारा प्रश्न नाही, पुढच्या वर्षी मी इथे येणारच आहे, कारण तीन वर्ष असते. म्हणून नियम करा, फक्त पाणी प्यायचं नाही, चहा प्यायचं नाही काही. आणि कुठेही गेलात तर मी जसं सांगितलं तसं तिथं मानस पूजा करायची, तिथलं मूर्ती समोर तुळशी आणायची, हे करायची. जर कुठे गेला असेल नाही तर ती चुकू द्यायची नाही, त्याला मानस पूजा म्हणा, ती श्रेष्ठ असते, लक्षात ठेवा. ती तुम्ही असं असं समजू नका की मी खरं प्रत्यक्षात केली नाही म्हणून आज आपला नियम तुटला, मुळीच तुटत नाही, लक्षात ठेवलं गेलं पाहिजे.
आणि असं करा आणि केल्यानंतर पुढच्या वर्षी मी येईन, त्यावेळेस तुम्हाला काय प्रचिती आली ते मला सांग वाटलं तर सांगा, नाही तर नका सांगू, हा तुमचा विषय. म्हणून अशा पद्धतीने असं त्याने मानस पूजा केली आणि खरोखरच त्या शिर्डीला पर परमेश्वर प्रसन्न झाला आणि त्याचा उद्धार झाला. तसं आपण गुरु करीत असताना विश्वास ठेवला पाहिजे. गुरुवर विश्वास ठेवला पाहिजे, माता पितावर विश्वास ठेवले, वडीलधाऱ्यावर विश्वास ठेवले एक. आणि गुरु नेहमी तुमची परीक्षा घेतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. बिना परीक्षा तुम्हाला कधीच पास करू शकत नाही. विद्यार्थी वर्षभर अभ्यास केल्यानंतर वार्षिक परीक्षा असते आणि त्याच्यानंतर पास किंवा नापास ठरलं जातं. तसंच गुरुसुद्धा आई वडीलसुद्धा पास किंवा नापासही ठरवीत असतात, तरच त्याला कारभार हातात देतात, अन्यथा देत नाही. तसं गुरुसुद्धा तुम्हाला वाटतं गुरु भोळा, गु गुरु कधीही भोळा नसतो. तो अनेक प्रकारे ते परीक्षा घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्या परीक्षेत उतरल्यानंतर तो प्रसन्न होतो, तोपर्यंत नाही. असे कित्येक शिष्य असतात, मग सगळ्यांचंच कल्याण होतं काय? नाही होत ना बाई. मी ते स्पष्ट सांगतो इथून, जे सतत त्याच्या पाठीमागा लागून त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करतात त्यालाच गुरु प्रसन्न होत असतो, अन्यथा होत नाही. आता मी एक साधारण उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल किंवा नाही येईल, तुम्ही ठरवा. एक महाराज होते, साधू होते, संत होते, मठ होता त्यांच्याकडे. आता वयस्कर झाले होते. त्या आधी दोन शिष्य त्यांचे आवडते दोन शिष्य होते. त्या दोघांपैकी कुणाला द्यावा हा प्रश्न पडला त्यांना. ती गादी कुणाला द्यायची, ह्या दोघांपैकी गादी कुणाला द्यायची? मग त्यांनी संध्याकाळी झोपल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आपण परीक्षा घेऊया, जो परीक्षेत पास होईल त्याला देऊ. मग संध्याकाळी काय केलं त्याने, एक आंबा, पिकलेला आंबा, लक्षात ठेवा, त्यांनी इथं पायाला बांधला, वरून चिरगुट गुंडाळलं आणि एक छिद्र पाडलं त्याला, कुठं त्या ह्याला चिरगुटाला. आणि पिकलेला आंबा असल्यामुळे थोडं असं दाबलं इकडे तिकडं, वरी पोहासारखं वरी यायचं. आलं लक्षात तुमच्या का नाही आलं? पोहासारखं वरी. आता ह्यांनी काय केलं, गुरुनी बोलवलं ह्या दोघाला आणि म्हणले, हो माझं रात्री बंद झालं नाही तर सुजलं बाबा, इतका पो व्हायला की विचारता सोय नाही, मला फार तकलीफ होईल, अहो, काय करू आता, तुम्ही असं करा, जो कोणी माझं हे वडील तोंडानं त्यावेळेस माझं राहील, अन्यथा राहत नाही. मग आता एक जण होता, कुठे कुठं वडील बसायचा, काय करतो, गेला निघून. दुसरा होता तो सात्विक होता, भाविक होता, विश्वास होता त्या गुरुवर, त्यानं लगेच तोंड लावलं की बरोबर. आता वडलं त्याला गोड लागलं ना, आता काय ते आंबा आहे ना, गोड लागायला, आणि गोड लागला तर आंबा बी गोड लागला आणि त्याला ते राज्य बी मिळालं.
तुम्ही म्हणून गुरु कशा पद्धतीतून परीक्षा घेतो, वाईट बी परीक्षा घेतो, चांगली बी परीक्षा घेतो, त्याच्यात उतरलं गेलं पाहिजे. तो फक्त त्याचा अंत पाहत असतो, हा कुठपर्यंत कुठपर्यंत आपली साथ देतो आणि कुठून बाजूला सरकतो तो. पण कारण त्याला एवढं मोठं तुम्हाला कसं आहे, त्याच्या मुखातून जे शब्द निघतात ते निश्चित चांगला असतोय, त्याची जे त्याला माहीत असतं. मग एखाद्याचं कल्याण करायचं तो कल्याण सुद्धा शेवटपर्यंत टिकलं गेलं पाहिजे ना, ह्याच्यासाठी गुरु परीक्षा घेतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून गुरुची सेवा करा. जे गुरु असतील त्याबद्दल मी नाही म्हणत, कधी कुणाची गाठ पडली तर नमस्कार करा त्याला, तुम्ही दक्षिणा देऊ नका त्या गुरुला. आता जी अपेक्षा असेल तसं तुमची पहा, पण समजा दक्षिणा देऊ नका, आपण दर्शन घ्या. गुरुचं दर्शन गेल्याशिवाय कल्याण लक्षात ठेवा, कारण शेवटी मृत्यू पावल्यानंतर गुरुची साक्षी असते. आता कुणाकुणाची साक्षी असते, तुम्हाला असं वाटतं की आपल्याला काही कुणी पाहत नाही, तुमच्या लक्षात नाही, कारण देव फार महान आहे हो. फक्त तुम्ही अभ्यास करीत नाही, फक्त देव महान आहे. आता ह्या आपल्यावर देखरेख करण्यासाठी परमेश्वराने चौदा लोक नेमलेले आहेत. किती? चौदा. त्याचे पाच सात सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, सगळे तर सांगण्याची काय गरज नाही. समजा त्यांना हवेला आज्ञा दिली की तुम्ही मी काय करतो ते पहा. हवा, मग हवा प्रत्येकाला आहे का नाही? एक. दुसरी त्याने पाण्याला आज्ञा दिली की लोक काय करते ते पहा. तिसरी गोष्ट त्याने जमिनीला आज्ञा दिली. चौथी गोष्ट त्याने सूर्याला आज्ञा दिली. चौथी गोष्ट आकाशाला आज्ञा दिली. म्हणजे पंचमहाभूताला त्याने आज्ञा देऊन टाकली. आणि त्याच्यानंतर गुरुला आज्ञा दिली की तुम्ही आता ज्यावेळेस आपण मृत्यू पावतात त्या चौदा लोकांना तिथं बोलवलं जातं. सा आता इथे समजा आपल्या इथं इथल्या समजा इथला इथला खटला चालू असेल एखादा, तर जो साक्षावरच तो अवलंबून असतो ना. जशी साक्ष ती एखाद्या कशी का साक्ष असेल ना, त्या साक्षीवर तो वाचतो. तसं त्या ठिकाणी ह्या चौदा लोकांचे काय साक्ष असते त्या साक्षीवर याचा नियम असतो. आणि पुन्हा यांच्याकडे ग्रंथ गणित असते चित्र, आणि तो लिहित असतो. चित्रगुप्त नावाचा एक असतो, तो लिहित असतो वर याने काय केलं जीवनाभर, ते ती कुंडली त्याच्यासमोर टाकली जाते. आणि सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर तो कोणत्या योनीमध्ये टाकायचं हे ठरवलं जातं. मग इतक्या परीक्षातून तुम्हाला जावं लागेल. मग त्यापेक्षा चांगलंच कार्य करा, वाईट करण्याचा प्रयत्न करा, चांगलं करा, चांगलं करा. आणि आपले समस्त